11 लाख आपलं
11 लाख 11.
11,01,111 पैन लावायला सुनील उकडे संघ तयार आहे.
आणि मी पण ऐका, मी पण सुनील वसंत उकिरडे 11,11,111 घड्याळच निवडून येणार याच्यावर मी ठाम आहे.
माझा चेक आहे.
आणि याच्यावरती मी माझ्या बँकेचा अकाउंट, मी हे चेक समीर लोटे यांच्याकडे सुपूर्द करीत आहे. आमच्या दोघांमध्ये निलेश लोटे आमच्या गावचे डिंगोरचे उपसरपंच आणि प्याडी भाऊ हे आम्ही सगळे आहोत. 11,11,111 अशी आमची पैज लागलेली आहे. समीर भाऊ का आम्ही हे दोन्ही चेक सपूर्द करत आहोत.
100%.
आता नुकत्याच उद्याच्या विधानसभा आता काही अवघ्या तासांनी निकाल लागेल, तरी आमचे निलेश भाऊ डिंगोरगावचे उपसरपंच यांनी तुतारी ही निवडून येईल याच्यावर 11,11,000ची पैज यांनी लावलेली आहे. आणि तसेच आमचे डिंगोरगावचे प्रगतशील शेतकरी सुनील वसंत उकरडे यांनी सुद्धा घड्याळ निवडून येईल, घड्याळ यांनी 11,11,000ची पैज लावलेली आहे. तरी त्यांनी या दोघांनी आपले दोन्ही चेक, एक युनियन बँकचा आहे, एक शरद बँकेचा आहे,
बँकेचे. हा, माझा शरद बँकेचा, एक मिनिट, माझा शरद सहकारी बँकेचा माझा चेक आहे. आणि हे बघा, शरद सहकारी बँकेचा चेक आहे.
दाखवा.
हा, आणि अमाऊंट पण शिल्लक आहे.
आणि असे या दोघांनी पैंजी लावलेल्या आहेत. उद्या जो काय निकाल लागेल यांचे पैसे यांनी माझ्याकडून घेऊन जावे.
चेक दाखव, उलटा करून.
धन्यवाद.